Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या एकोणतीस मेच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा अर्णव आणि राकेश दोघेही जेव्हा गाडीमधून बसून चाललेली असतात तेव्हा ईश्वरी मात्र गाडीच्या अगदी समोर आल्यामुळे आता अर्णव हा अगदी अचानक ब्रेक दाबतो. तेव्हा आता इकडे राकेशसुद्धा गाडीत बसलेला असतो आणि राकेशला आता समोर ईश्वरी दिसते. आता तर अर्णव लगेच ईश्वरीकडे बघतो आणि अर्णवला आता राकेश बोलतो की माझा फोन खाली पडलाय असं म्हणत आता राकेश हा थोडंसं खोटं बोलत खाली त्या गाडीमध्ये वाकत असतो आणि फोन घेण्याचं नाटक करत असतो. दुसरीकडे अर्णव जो आहे तो गाडीच्या खाली उतरतो. इकडे आता ही ईश्वरी खूप घाबरलेली असते. इकडे आजी ज्या असतात त्या ह्या अंजली आणि मामांना सांगत असते की ही जी काही अमावस्येची पूजा घरात होणार आहे ही चिंटू आणि लावण्याच्या हातून झाली पाहिजे, त्यासाठी तुम्ही मला मदत करायची आहे असं पण ही आजी आता मामा आणि अंजलीला सांगत असते. तेव्हा अंजली आता ही आजीकडे बघत राहते. आता अंजलीला थोडंसं टेन्शन पण येतं, कारण आता ही लावण्या आणि अर्णव अर्णव ह्या लावण्याबरोबर ही पूजा करण्यासाठी तयार होणार नसतो. दुसरीकडे आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की तुला काय झालं होतं एवढं घाबरायला. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की सर एवढी मोठी गाडी माझ्यासमोर आली मग कोणी पण घाबरणारच ना. तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की तू माझ्यासमोर आली अचानक, माझी काय चूक आहे. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की सर अहो गाडी जर माझ्यासमोरून आली तर मला काही पण होऊ शकतं ना अचानक. आता हा राकेश तर गाडीमध्ये गुपचूप बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता अर्णव ईश्वरीला बोलतो की मला इकडे मीटिंगला जायला थोडासा उशीर होतोय, चल निघतो मी. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की सर मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे, परंतु सर तुम्हाला मीटिंगला जायला उशीर होतो कसं बोलू. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की थांब मी पोस्टमन करतो. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव लगेच आता कॉल करतो आणि इकडे साईडला फोनवर बोलत असतो. तेवढ्यामध्ये राकेश आता गाडीच्या खाली उतरतो आणि आता तिथून पळून जाणार असतो. आता इकडे अर्णव फोनवर बोलत असतो. आता हा राकेश जो आहे तो पटकन गाडीच्या खाली उतरतो आणि गाडीच्या पाठीमागे जाऊन लपतो. ईश्वरी बोलते की अहो सर तुम्हाला उशीर होईल. तर अर्णव बोलतो की दहा पंधरा मिनिट उशीर होईल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की जिजूंना उशीर होतो की नाही मी बघतो एकदा विचारून. तेवढ्यामध्ये अर्णव व ईश्वरी दोघेही गाडीकडे बघतात तर ईश्वरीला आता तिथे काही जिजू दिसत नाही. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की कुठे आहे तुमचे जिजू. तर अर्णव बोलतो की इथेच होते गाडीमध्ये बसलेले आत्ता. आता राकेश तर गाडीच्या पाठीमागे जाऊन लपलेला असतो. आता अर्णव हा गाडीमध्ये बघू लागतो तेव्हा आता हा राकेश जो आहे तो गाडीमध्ये नसतो. आता हा गाडीच्या पाठीमागे लपून बसलेला असतो आणि अर्णव आता ह्या जिजूंना जिजू जिजू असा आवाज देतो. ईश्वरीसुद्धा इकडे तिकडे बघत असते. आता अर्णव जो आहे तो नेमकं जिजू कुठे गेले असतील असा प्रश्न अर्णवला पडलेला असतो. त्यानंतर अर्णव लगेच बोलतो की हे तर इथेच बसलेले होते, मग असे अचानक गायब कसे झाले.
असं पण अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलत असतो. दुसरीकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे इकडे साईडला जातात. तेवढ्यामध्ये हा राकेश सर्व काही गाडीच्या आड उभं राहून बघत असतो. आता ईश्वरी थोडीशी वळून बघते तर हा राकेश पुन्हा गाडीच्या आड लपतो. तिला थोडंसं भासलेलं असतं की कुणीतरी आपल्याला बघतंय. अर्णव ईश्वरीला बोलतो की अगं मी सिंदूर, काय झालं, चल ना. तेवढ्यामध्ये ईश्वरी लगेच बोलते की अहो कुणीतरी पाठीमागे आहे असं माझ्या मनाला वाटतंय. तर अर्णव लगेच बोलतो की अगं एवढी मोठी गाडी तुला दिसते तरी तुला पाठीमागे कुणी असल्याचा भास होतोय, असं पण अर्णव आता ईश्वरीला बोलतो. त्यावर ईश्वरी बोलते की चला सर, आपल्याला उशीर होतोय. त्यानंतर ईश्वरी आणि अर्णव दोघे इकडे पुन्हा घरात येतात. तेवढ्यात अंजली बोलते की अगं ईशू तू आली. तेवढ्यामध्ये अंजलीला अर्णव बोलतो की अगं हिला महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. तर आता इकडे अंजली बोलते की बोल ईश्वरी, मी ऐकते. तर ईश्वरी बोलते की माझ्याकडून दो दिन पहिले खूप मोठी गलती झालेली आहे. गलती कसली तर एक गुन्हाच झालेला आहे, परंतु तुम्ही सर्वांनी मला जे काही मोठ्या मनाने माफ केलेलं आहे, मला प्रायश्चित्त करायची इच्छा होती म्हणून मी हे बघा पर्समध्ये मी काय आणलं ते, असं म्हणत ईश्वरी आता ह्या अर्णवच्या हातात एक छोटासा फोटो देते. तर आता ईश्वरीला अर्णव विचारतो की यामध्ये काय आहे. त्यावर ईश्वरी बोलते की बघा ना सर, त्यात उघडून काय आहे ते. सात्विकाचा फोटो असतो आणि तो फोटो हातात घेऊन अर्णव बघत असतो. आता सात्विकाच्या जवळ आपला अर्णव आणि अंजली हे दोघे पण असतात. तेव्हा आता अर्णव आता त्या फोटोवरून हात फिरवतो. इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णव सरांकडे बघते, अंजली पण जवळ उभी असते. आता अर्णवला तो फोटो बघून खूप आनंद झालेला असतो. ईश्वरीसुद्धा खूप खुश होते, कारण अर्णवच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला ईश्वरीला दिसून येतं. आणि अर्णवला आपल्या आईची आठवण येते. आई आपल्याला कशा प्रकारे जेवण भरवायची हे सुद्धा सर्व आठवतं. तर इकडे अर्णव लगेच या आपल्या ताईला बोलतो की ताई बघ ना गं हा फोटो. तर आता अंजली तो फोटो हातात घेते आणि बघू लागते. तिलासुद्धा तो फोटो बघून खूप आनंद होतो. लगेच ह्या ईश्वरीला बोलते की thank you, खरोखर किती मस्त फोटो आणला तू करून ना, असं पण इकडे अंजली ही ईश्वरीला बोलते आणि दोघी एकमेकींना मिठी मारतात. तर अर्णव त्यांच्याकडे बघून खूप खुश होऊन हसत असतो. दुसरीकडे आता ही आपली ईश्वरी जी आहे ती आजींच्या रूममध्ये जाते आणि आजीला बोलते की आजी, परंतु आता आजी तेवढ्यामध्ये फुलांचा हार बनवत असते. तिला आता ईश्वरीचा आवाज ऐकताच हळू सुई टोचते. आता अंजली बोलते की अहो आजी तुम्हाला सुई टोचली ना. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की अगं इतकी काही सुंदर फुले आली त्यामुळे म्हटलं देवासाठी हार बनवावा. तर ईश्वरी बोलते की आता मीच बनवते हार. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की बरं बनव हार. त्यावेळेस इकडे ही आपली ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आजी मला माफ करा, परंतु लावण्या मॅडम आणि अर्णव सर त्यांना एकत्र नाही आणू शकत मी. त्यानंतर इकडे ईश्वरी पुन्हा आजीला बोलते की आजी लावण्या मॅडम आणि अर्णव सर जे आहेत ना त्यानंतर आता आजी लगेच बोलतात की अगं तू मला मन मोकळेपणाने सांग की अर्णवला काय पटवून द्यावं लागेल की त्याला लावण्य ही त्याच्या मनात बसेल. तर इकडे ईश्वरी बोलते की मला हेच सांगायचं होतं आजी तुम्हाला. मध्ये इकडे आजी लगेच बोलतात की मला वाटतं की चिंटू लगेच तयार होईल ऐना. तेवढ्यामध्ये पूर्वीच्या काळी असं एकमेकांना कधी मुलगा आणि मुलगी ओळखत नव्हते ग, तरी पण संसार सुखाचे व्हायचे ग, परंतु ह्या काळात नाही असं. आता हे दोघं तर एकत्र ऑफिसमध्ये कामही करतात, शिवाय त्यांची पत्रिकासुद्धा जुळलेली आहे, त्यामुळे काही विचार करायला जागा शिल्लक राहिलेली नाही आहे. फक्त चिंटूला तयार कर एवढं मला सांग, बाकी काही नको मला तुझ्याकडून, असं आजी ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की आजी मला तेच म्हणायचं होतं. ते आजी बोलतात की खरोखर तू किती मस्त हार बनवला ना, बोलता बोलता देव प्रसन्न होणार आहे तुझ्यावर. आणि चिंटूशी मी ह्या बाबतीत बोलले, त्यांनी मला अगदी स्पष्टपणे सांगितलं की त्याच्या मनात दुसरं कुणीच नाही, परंतु लावण्याला मग एक संधी त्याने द्यायला हवी ना, असं पण इकडे ही आजी आता ईश्वरीला बोलत असते. जे चुकतं ते जोडता येतं आणि दीर्घकाळ त्या गाठीसुद्धा बांधता येत्या, असं पण इकडे आजीची आई ती या ईश्वरीला बोलत असते. नंतर आता इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की मी जे सांगायला आले होते त्याची वेळ निघून गेली असं माझ्या मनाला वाटतंय, असं पण ईश्वरी आता या आजीला बोलणार असते. दुसरीकडे आता ही लावण्य जी आहे ती रूममध्ये असते, मामी तिथे जवळ असतात. त्यावेळेस आता मामी बोलतात की अर्णवने सर्व अंदाज चुकीचे देऊन आपले सर्व निर्णय बदलून टाकले आहे, असं मामी आता या लावण्याला सांगत असतात. नंतर आता मामी आणि ही लावण्या दोघी एकमेकींशी बोलत असतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की इकडे ही मामी जी आहे ती या लावण्याला सांगते की अगं तू आता सात्विकाची सावलीच आहे असं या आजीला आणि अर्णवला वाटलं पाहिजे, असं तुला वागावं लागणार आहे, असं मामी आता या लावण्याला बोलतात. त्यानंतर आता ही लावण्य जी आहे ती बोलते की मला फक्त सात्विका आंटीचा फोटोच माहीत आहे, नेमकं ती सावली म्हणजे नेमकं काय बनवायचं असं पण ही लावण्य आता मामींना विचारते. तर मामी लगेच आता मोबाईलमधील सात्विकाचा फोटो दाखवू लागतात आणि हा फोटो आता ही लावण्य बघत असते. या फोटोमध्ये जसे दागिने घातले, जशी साडी घातली, तसे हावभाव आहेत तसे तुझे आले पाहिजे, एवढंच मला तुला सांगायचं आहे, असं ही मामी आता लावण्याला सांगत असते. तेवढ्यामध्ये आता लावण्य बोलते की ओ my God, हे थोडं अवघडच आहे. तेवढ्यामध्ये मामी लगेच बोलतात की एवढं काही अवघड नाही आहे हे, तुला हे जुळवावंच लागणार आहे. अर्णव त्याच्या आईच्या आठवणींमध्ये किती हळवा आहे हे तुला पण माहीत आहे, असं पण मामी आता लावण्याला बोलते. व नाटक जे आहे ना ते सर्वांना पटलं पाहिजे की खरोखर ही एक सात्विकाची सावलीच आहे असा भास व्हायला हवा, असं पण मामी आता ह्या लावण्याला सांगतात. त्यावर लावण्य खूपच खुश होते. लावण्य लगेच बोलते की तुम्ही बघाच मामी आता मी काय करते ते. तर दुसरीकडे राकेश या अंजलीशी फोनवर बोलत असतो.
अंजली ह्या राकेशला बोलते की तुम्ही ह्या पूजेसाठी यायचं आहे, तुम्ही एकदा अर्णवशी बोला ना ईश्वरीबद्दल, त्याचं काय झालं असं पण इकडे ही अंजली राकेशला बोलते. तर राकेश लगेच बोलतो की बोललो ना मी त्याला, सर्व गोष्टी पटवून दिल्या, ईश्वरीच त्याच्यासाठी योग्य आहे, मी त्याला पटवून दिलेलं आहे. त्यावर अंजली आता बोलते की मग काय म्हणाला तो? तर आता इकडे राकेश बोलतो की अगं शेवटी तो काही नाही बोलला, त्याच्याच मनात नसेल तर आपण त्याला कशाला उगाच आग्रह करायचा, असं राकेश आता या अंजलीशी खोटं बोलत असतो. मला काय वाटतं तुला स्पष्ट सांगू का अंजली? तर अंजली काय असं बोलते. तेव्हा आता राकेश बोलतो की अर्णवला ईश्वरी नाही आवडत, त्याच्या मनामध्ये तिच्याबद्दल काहीच नाही आहे, तू उगाच त्यांचं नातं जोडण्याचा प्रयत्न करते असं पण राकेश या अंजलीला बोलतो. त्यावर आता इकडे अंजली बोलते की नाही नाही तुम्ही काही म्हणा, परंतु अर्णवला ईश्वरीच आवडते असं पण इकडे ही अंजली आता राकेशला जेव्हा सांगत असते तेव्हा आता इकडे हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मला माहीत आहे ईश्वरी कशी आहे ती. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अहो ईश्वरी स्मार्ट तर खूप आहे दिसायला, परंतु विचार पण स्मार्ट आहेत तिचे, ती समोरचा माणूस लगेच ॲक्सेप्ट करून टाकते तिच्या विचाराने. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की बरं जाऊ दे, तू म्हणते ते बरोबर आहे, चल ठेवतो मी आणि येतो पूजेला असं म्हणत आता राकेश फोन ठेवतो. तर अंजली राकेशला बाय असं बोलते. त्यानंतर राकेश आपल्या मनाशी बोलतो की काय ईश्वरी ईश्वरी काय करू मी तुझं, काय कसं मी तुला लांब करू त्या अर्णवपासून असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता ईश्वरी ही अंजलीच्या रूममध्ये येते आणि ह्या अंजलीला बोलते की आजींची औषधे मागितली का? त्यावेळेस इकडे अंजली बोलते की अगं आपल्याला पूजा करायची आहे, तू पूजेसाठी येशील ना? तर इकडे ईश्वरी बोलते की मी येऊन काय करू ताई? तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अगं ताई असं नाही, तुला यावं लागणार आहे ह्या पूजेसाठी, तू जर आली तर सर्वांना आवडणार आहेस, त्यामुळे तू ये पूजेला असं पण इकडे अंजली ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की अहो ह्या पूजेला फक्त घरचेच असावे लागतात. इकडे ही अंजली बोलते की येशील ना तू पूजेला? तर आता ही ईश्वरी हो असं बोलते. येते मी ताई, काही टेन्शन नका घेऊ असं ईश्वरी आता या अंजलीला बोलते. तर अंजली थोडीशी खुश होते. आता ही ईश्वरी पुन्हा बोलते की तेवढं औषधे बोलवा आजींसाठी, विसरू नका. तर इकडे अंजली ठीक आहे असे बोलते. असं बघायला मिळतं की अर्णव आता ऑफिसमधून घरात येतो आणि अंगातला शर्ट जो आहे तो काढून ठेवत असतो. तेवढ्यात आजी तिथे येतात. आजी अर्णवला बोलतात की चिंटू तू आलास का? तर इकडे अर्णव हो असं बोलतो. इकडे आजी बोलतात की पूजा घालायची आहे रे. तर आता इकडे अर्णव बोलतो की कर ना पूजा, मग घरी करायची की देवळात करायची? तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव बोलतो की कुठे देवळात करायची की घरी करायची? बोलतात की पूजा मला नाही करायची तर पूजा तुला करायची आहे. आता अर्णव थोडासा टेन्शनमध्ये येतो आणि आजीकडे बघतो.
अर्णव आपल्या आजीला बोलतो की आजी, तू माझी का मस्करी करतेस? तेवढ्यामध्ये आता आजी काहीच बोलत नाही. अर्णव बोलतो की तुला माहीत नाही की माझा ह्या गोष्टींवर विश्वास नाही आजी. जी गोष्ट मला मनापासून नाही पटत तर ती कशाला मला करायला भाग पाडते आजी तू, असं अर्णव या आजीला बोलतो. आजी, मला ह्या गोष्टींपासून लांब ठेवायचं तू. तर इकडे आजी लगेच बोलतात की हे बघ, पूजा करायची तो हट्ट माझा नाहीच आहे. आजी बोलतात की अरे सात्विकाचा हट्ट आहे तो. आता अर्णवला काहीच बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. आता इकडे आजी लगेच या अर्णवच्या हातामध्ये एक लेटर देतात आणि अर्णव आता ते लेटर वाचू लागतो, कारण आईने लिहिलेलं ते लेटर असतं. आता इकडे ह्या आईचं जे काही पत्र आहे हे सर्व आपला अर्णव वाचू लागतो आणि इकडे आजी पण खूप खुश होतात. आता इकडे आजी खूप खुश होऊन अर्णवकडे बघतात. आता अर्णव पुन्हा राहिलेलं ते लेटर जे आहे ते वाचू लागतो. असतं की शिव पार्वतीच्या मंदिरात जाऊन तिथे अभिषेक पण केला आईने, असं त्या लेटरमध्ये लिहिलेलं असतं. असं बघायला मिळतं की आता आपली ही जी काही ईश्वरी आहे ही छान तयार होऊन इकडे या पूजेसाठी निघलेली असते. ईश्वरी सुंदर साडी घालून तयार होते तेव्हा आता इकडे सुप्रिया आणि नम्रता बोलतात की छान पूजा कर बरं का आणि मस्त घरी ये आणि आपल्या ह्या शिव पार्वतीला चांगला हात जोडून नमस्कार कर, असं नम्रताही आपल्या बहिणीला बोलत असते. दुसरीकडे ही जी काही लावण्य आहे ही सात्विकाचा सर्व काही जसा लुक आहे तशी साडी घालून इकडे ह्या आपल्या अर्णवच्या घरामध्ये येते. तेव्हा आता सर्वजण बघत असतात. तर आता हा अर्णव जो आहे तो खूप भडकतो आणि बोलतो की काय गरज होती तुला हे सर्व करायची, मला हे तुझं अजिबात पटलेलं नाही आहे, असं अर्णव ह्या लावण्याला बोलतो. तेव्हा मात्र लावण्याला खूप राग येतो. तर मित्रांनो, आता ईश्वरीसुद्धा ह्या पूजेसाठी इकडे ह्या आजीच्या घरात येणार आहे. तेव्हा आता अर्णवच्या प्रतिक्रिया नेमकं ईश्वरीकडे बघितल्यानंतर काय असणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.